नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
कोल्हापूर जिल्ह्यातील मौजे कोरोची येथील विद्यामंदिर लोकमान्यनगर प्रशालेस आदर्श शाळा पुरस्कार प्राप्त. जगद्गुरू आलमप्रभू योगपीठ आळते यांच्या वतीने शैक्षणिक क्षेत्रात सर्वोत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल दिनांक 6 एप्रिल 2025 रोजी आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या प्रशालेमधील विद्यार्थ्यांसाठी विविध शैक्षणिक, सामाजिक उपक्रम तसेच विज्ञाननिष्ठ विद्यार्थी घडावेत यासाठी येथील मुख्याध्यापक डोळे सर व शिक्षकवृंद नेहमी प्रयत्नशील असतो. या कार्याची दखल घेत विद्यामंदिर लोकमान्यनगर प्रशालेस आदर्श शाळा पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक डोळे सर यांचेसह सर्व शिक्षकवृंद, त्याचबरोबर विद्यार्थी विद्यार्थिनी, शिक्षक, SMC अध्यक्ष व सर्व सदस्य पुरस्कार घेतेवेळी उपस्थित होते. या पुरस्कार सोहळ्यासाठी जगद्गुरू आलमप्रभू योगपीठ आलमगिरीचे जगद्गुरू बसवकुमार स्वामीजी, डॉक्टर गंगादेवी माताजी यांचेसह योगपीठाचे सर्व सदस्य, मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.